ये चौथमाल या.
हॅलो.
आम्ही
हां.
या ना तुम्ही, या दोघं जण.
अजून पोलीस स्टेशनलाच आहे, ते थोडीशी केस चालू आहे.
अरे हो.
कधी? हम्म,
झाले सुरू.
हा, एवढं सगळं आहे. कोण आहे का?
अजून कोण आहे का? हे आहे का?
ठीक आहे, बरं. पुढे जा.
आज पुण्यश्री अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आपण सर्वजण या ठिकाणी परांडा शहरात शासकीय विश्रामगृह या ठिकाणी साजरी करत आहे. या प्रसंगी अप्पाराव तरटे, पहाडचे तालुका अध्यक्ष, तसेच पहाडचे जिल्हा संघटक नागनाथ नोरटे साहेब असतील, सीताबाई पांडोळे महाराज, छगन चौधरी व तसेच विद्यार्थी या ठिकाणी दहावीचे उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनपूर्वक आभार.